नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीन पिकाच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनचं पीक 40 दिवसाचं झाल्यानंतर त्यामध्ये 100% करा 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनचं पीक 40 दिवसाचं झाल्यानंतर सोयाबीनच्या पिकामध्ये 100% करा 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर. मग सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर किती करावा? सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये 12-61-0 चा वापर कसा करावा आणि 12-61-0 चा वापर केल्यानंतर सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनाचा काय मार्ग प्रशस्त होणार? या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आणि सोयाबीनच्या पिकामध्ये 12-61-0 चा वापर करत असताना एकरी किती खर्च येऊ शकतो या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सोयाबीन पिकाच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनचं पीक 40 दिवसाचं झाल्यानंतर त्याच्यामध्ये 100% करा 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर. मग सोयाबीनच्या दुप्पट उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये 12-61-0 चा वापर का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि याचा एकरी खर्च किती येऊ शकतो या प्रत्येक प्रश्नाचा आता उत्तर घेऊया की अखेर 12-61-0 चा वापर करण्याचे काय होणार सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी फायदे.
तर पहिल्यांदा बघा 12-61-0 मध्ये असतंय काय, तर 12-61-0 मध्ये 12% नायट्रोजन, 61% फॉस्फरस आणि 0% असते पोटॅशियम. जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक 40 दिवसाच्या वर जात असते त्या परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकाला कळ्या लागण्याची अवस्था ही असते. या अवस्थेमध्ये आपल्याला सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरस द्यावं लागते, कारण जर फॉस्फरस असेल तर सोयाबीनच्या पिकाला कळ्या जास्त लागतात. या कळ्यांचं परावर्तन फुलात जास्त होतंय आणि ज्या काही कळ्या लागतील, ज्या काही कळ्यांचं फुलात परावर्तन होईल त्या कळ्यांची आणि फुलांची गळ कमी होत असते. म्हणून लक्षात घ्या, जर आपल्या सोयाबीनच्या पिकाला 40 दिवसानंतर आपण 12-61-0 दिलं तर सोयाबीनच्या पिकाला कळ्या जास्त लागणार, कळ्याचं फुलात रूपांतर होणार आणि कळ्या व फुलं यांची गळ होणार नाही. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या मी काय म्हणालो? यामुळे आपण एका क्षणात सर्व समस्यांचं निराकरण करत आहोत. यामुळं आपल्या असणाऱ्या विक्रमी उत्पादनाचा मार्ग सुद्धा मोकळा होत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या 12-61-0 चा वापर किती कसा करावा ते लक्षात घ्या. वापर कधी करावा? जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे 40 ते 60 दिवसाच्या दरम्यान असते तेव्हा सोयाबीनच्या पिकामध्ये 12-61-0 चा वापर करायचा आहे. एकरी प्रमाण किती? एकरी 1 किलो हे याचं प्रमाण. खर्च किती येणार? तर एकरी 1 किलोचा खर्च आहे 100 रुपये. 15 लिटरचा पंप घेतला तर त्याच्यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम काय टाकायचं मित्रांनो, 12-61-0 हे विद्राव्य खत टाकलं. मग काय करायचं मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी स्प्रे घ्यायचा आहे आणि स्प्रे घेतला की 48 तासाच्या आत आपल्या सोयाबीनच्या पिकाला हे फॉस्फरस मिळते. 12% नायट्रोजनमुळं त्या पिकाची वाढ होते आणि 61% फॉस्फरसमुळं आपल्या पिकाला कळ्या लागतात जास्त, फुलं लागतात जास्त आणि कळ्यांची फुलांची गळ होत नाही. यामुळं आपला फायदाच फायदा आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला जर दुप्पट उत्पादन सोयाबीनच्या पिकातून मिळवायचं असेल तर 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर एकरी 1 किलो करावाच लागणार आहे. शिवाय आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आपण जेव्हा सोयाबीनच्या पिकाला 12-61-0 देऊ तर 12-61-0 हे तुम्ही कीटकनाशकात मिसळून द्या, बुरशीनाशकात मिसळून द्या, टॉनिक्समध्ये मिसळून द्या, काही फरक पडत नाही. म्हणजे हे कोणत्याही फवारणीसोबत देऊ शकतात. बहुधा तुमची फवारणी जर 40 दिवसानंतर पहिली होत असेल तर त्यामध्ये मिक्स करून द्यायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की बाबांनो, जर आपल्याला सोयाबीनचा दुप्पट उत्पादन मिळवायचं असेल तर 40 दिवसाचं आपलं पीक झाल्यानंतर 40 ते 60 दिवसाच्या दरम्यान सोयाबीनच्या पिकाला न विसरता 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा.
तर ही माहिती, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.